पसारा नेमका हा कसला असतो? पसारा म्हटलं की फक्त हा कपड्यांचा पसारा असतो. तुमचा बेड किती आवरला असू द्या, पण त्याच्यावर दोन चार कपडे पडले राहिले की तो बेड खराब दिसणारच दिसणार. तर इकडे मी दोन्ही आरमाऱ्या मस्त अशा जमवायला घेतल्या आणि नव्याला म्हटलं की तिचे लहानपणापासूनचे जेवढे काही मार्कलिस्ट आहे ना, छान एका फाईलमध्ये प्रॉपर लावून घे. तर तेवढ्या वेळात मी माझे सगळे साड्या व्यवस्थित घडी केल्या, एकसारख्या घड्या करून व्यवस्थित ठेवल्या. ब्लाऊज बघू शकता, ब्लाऊजचं मी वेगळं असं सेक्शन ठेवते, कारण की ब्लाऊज हे भरपूर साड्यांवर मॅच होत असतं. तर हे सगळे जेवढे एकसारखे कलर असतात जे प्रत्येक साडीवर मॅच होते, त्यामुळे प्रत्येक साड्यावर आपल्याला ब्लाऊज शिवायची गरज पडत नाही. सोबतनं काही जे मला साड्या प्रेसला द्यायच्या होत्या त्या काढल्या, छान पेटीकोट व्यवस्थित एकावर एक लावून घेतले. ही आरमारी लावल्यानंतर मग माझ्या बाजूची आरमारी जी आहे फर्निचरची, तीसुद्धा मी व्यवस्थित प्रॉपर अशी लावून घेतली. पण ज्या घरी मुलं आहेत ना तिथे काही व्यवस्थित प्रॉपर आरमारी राहू शकत नाही, पण आपल्याला वरच्यावर जमवत राहावं लागते. पण आरमारी जमवल्यानंतर ना खरंच इतकं मनाला जे समाधान मिळते ना ती तर वेगळंच आहे म्हणा. आपण कधी कधी मूड ऑफ राहिला आणि आरमारी उघडल्याबरोबर अशी जमलेली आरमारी जरी दिसली ना तरी मन आपलं एकदम फ्रेश होऊन जातं. तर व्हिडिओ कसा वाटला ना?